विदर्भामध्ये प्रसिद्ध असलेल्या गणेशोत्सवाला यात्रेचे स्वरूप. कायरपासून पूर्वेकडे 3 किलोमीटर अंतरावर असलेल्या बाबापूर या छोट्याशा गावातील एकोप्याचे पूर्ण दर्शन गावात साजऱ्या होत असलेल्या सार्वजनिक गणेश उत्सवात घडत आहे. बाबापूर या गावात ज्येष्ठाच्या सांगण्यानुसार 1933 या सालापासून गणेशोत्सव एकोप्याने साजरा करण्याची आजही एक अनोखी प्रथा परंपरा पाळली जात आहे आणि गणेशोत्सव हा दिवाळीच्या सणासारखा साजरा केला जात आहे. गणेशोत्सवाला पंचक्रोशीतील नव्हे, विदर्भातील नव्हे तर चक्क आंध्र प्रदेशातील भाविक भक्त दर्शनासाठी गर्दी करीत आहे. त्यामुळे तेथील गणेशोत्सवाला यात्रेचे स्वरूप आले आहे. दिवाळी, दसरा किंवा इतर सणाला गावातील लेकीबाळी माहेरी येत नसून दरवर्षी गावात साजऱ्या होणाऱ्या गणेश उत्सवाला सासरी गेलेले प्रत्येक लेकीबाळी आवर्जून हजर राहत असतात. विशेष म्हणजे गणेशोत्सवात गणरायाच्या आगमनापासून ते विसर्जनापर्यंत सतत 10 दिवस गावात महाप्रसादाचा कार्यक्रम घेतला जात आहे. तर गावात 1933 सालापासून केवळ एकाच गणपतीची स्थापना केली जात आहे. शासनाचा एक गाव एक गणपती या योजनेच्या आधीच येथे एक गाव एक गणपतीची सुरुवात झाली आहे. या गणपतीच्या स्थापनेला कमी जास्त 95 ते 96 वर्षाची परंपरा लाभलेली आहे. तेव्हापासून गणपतीच्या उंचीत तीळ मात्रसुद्धा फरक पडला नाही, तर गणपती स्थापनेला कधीही खंड पडला नाही. पुन्हा येथे कोणालाही जोर जबरदस्तीने वर्गणी मागितली जात नाही. तरी पण येथे मोठ्या उत्साहाने गणेश उत्सव दिवाळीच्या सणासारखा साजरा केला जात आहे आणि गणेशोत्सव सणासारखा साजरा करण्यासाठी बाबापूर येथील नवतरुणाई, ज्येष्ठ नागरिक आणि शिरपूर पोलीस या सर्वांचे विशेष लक्ष लागून आहे.